बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिका आयुक्त तसंच प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. त्यापूर्वी सर फिरोजशाह मेहता यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भूषण गगराणी यांनी अभिवादन केलं. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इमारतीच्या परिसरात ध्वजवंदन केलं. तर पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी महालक्ष्मी क्रीडा मैदानावर आयोजित समारंभात तिरंगा फडकावत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. मुंबईत वांद्रे इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी तिरंगा फडकवला. मुंबई सायन इथल्या RCFच्या क्रीडा संकुलात RCFचे अध्यक्ष श्रीनिवास मुडगेरीकर यांनी ध्वजवंदन केलं. मुंबईत NTPC पश्चिम क्षेत्र प्रकल्पाच्या मुख्यालयात प्रादेशिक कार्यकारी संचालक कमलेश सोनी यांनी ध्वजवंदन केलं. यावेळी आलेल्या लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.